गणित दिलेलं बघा, 5 मीटर लांब आणि 3 मीटर रुंद असलेल्या खोलीला फरशी बसवायची आहे. त्यासाठी 25 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील असा प्रश्न आहे. बघा, अशा टाईपचं गणित सोडवायचं कसं, तर सर्वप्रथम तुम्हाला काय दिलेलं आहे की रूम दिलेली आहे. आता रूममध्ये पण तुम्ही खालच्या साईडलाच फरशा टाकू शकता. ठीक आहे, आपण काही जास्त श्रीमंत नाही आहे, त्याच्यामुळे गरिबासारखंच काम करायचं. तर कसं खालच्या साईडलाच फरशा टाकायच्या, वरती छताबिताला फरशा नाही लावायच्या किंवा साईडला भिंतीवरती फरशा नाही लावायच्या. मग त्याची छत जी खोलीची आहे, खोलीची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. लांबी दिलेली आहे 5 मीटर आणि रुंदी जी दिलेली आहे 3 मीटर. आणि तुम्हाला फरशी टाकायची आहे किती, तर 25 सेंटीमीटर बाजू असलेली चौरसाकृती, म्हणजे एक फरशी तुमची अशी आहे समजा, तर 25 सेंटीमीटर आहे, 25 सेंटीमीटर लांबीची आहे. तर तुम्ही अशा 25 सेंटीमीटर बाय 25 सेंटीमीटरच्या किती फरशा बसू शकतात, फक्त एवढंच विचारलेलं आहे तुम्हाला. इथे किती फरशा लागतील एवढं क्षेत्र व्यापायला, म्हणजे तुम्हाला काय माहिती पाहिजे, तर पहिले याचं क्षेत्रफळ माहिती पाहिजे. तर आयताकृती आहे, तर आयताचे क्षेत्रफळ काय असतं, पहिले तर आयताचे क्षेत्रफळ, हे जे आयत बनलेलं आहे त्याचं क्षेत्रफळ किती असतं, लांबी गुणिला रुंदी, फक्त या दोन संख्यांचा गुणाकार, लांबी गुणिला रुंदी. लांबी आहे 5 मीटर आणि रुंदी आहे 3 मीटर. तर ह्या आयताच्या क्षेत्रफळामध्ये किती फरशा बसतील, म्हणजे मी असं समजतो की एक फरशीचं क्षेत्रफळ पहिले तुम्हाला काढावं लागेल, गुणीला जेवढ्या फरशा बसणार आहे तेवढ्या. मी लिहितो की त्याच्यामध्ये n फरशा बसतील. मग तुम्हाला आता चौरसाकृतीचे क्षेत्रफळ काढावं लागेल. तर चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे, चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं, बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणीला बाजू. काय, बाजूचा वर्ग. बाजू किती आहे, 25 सेंटीमीटर आहे, मग 25 गुणीला 25 एवढं तुमचं काय झालं, चौरसाचे क्षेत्रफळ राहिलं. ठीक आहे, बघा दोन्ही क्षेत्रफळ समान करायचे आहे. पहिले तर आयताचे क्षेत्रफळ लिहिलं मी, त्याच्यानंतर एका फरशीचं क्षेत्रफळ लिहिलं आणि असं दाखवलं की ह्याच्यामध्ये कितीतरी फरशा बसत आहे, मला माहिती नाही, मी एन लिहिल्या. मग चौरसाचं, एका चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे, तर एका फरशीचं क्षेत्रफळ आहे 25 गुणिला 25. पण आता ह्याच्यामध्ये काय आहे, हे सेंटीमीटर आहे, हे सेंटीमीटर आहे, तिकडे पाठवूया आपण. एन बरोबर 5 मीटर गुणिला 3 मीटर, छेदामध्ये हा गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा छेदात जातो, 25 गुणिला 25. हे काय आहे, सेंटीमीटर आणि हे आहे सेंटीमीटर. ठीक आहे, काय आहे, सेंटीमीटर आणि सेंटीमीटर आहे. आता सेंटीमीटर सेंटीमीटर आणि इकडे मीटर मीटर आहे, तर यांचा कधीच कधीच गुणाकार भागाकार नाही करायचा जोपर्यंत ते एकाच ह्याच्यामध्ये येत नाही. आता एका ह्याच्यात आणायचं. मग आता सोपं काय आहे, तुम्हाला ही गोष्ट माहिती पाहिजे की 1 मीटर म्हणजेच किती, तर 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर असतं. 1 मीटर म्हणजे किती असतं, तर 100 सेंटीमीटर असतं.
मग 5 मीटर म्हणजे किती? तर 5 मीटर म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 5 गुणिला 100 किंवा 500 सेंटीमीटर. आता सेंटीमीटर खाली पण आहे, खाली सेंटीमीटर आहे, मी मीटरला हे सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट केलं. तसंच 3 मीटरला किती म्हणू शकतो मी? तर 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, तर 3 मीटर बरोबर 300 सेंटीमीटर. फक्त तेवढंच लिहा आणि डायरेक्ट गुणाकार भागाकार जे काय असेल ते करून घेऊ आपण. आता 5 मीटर म्हणजे किती? तर 500 सेंटीमीटर. 500 सेंटीमीटर गुणिला 3 मीटर म्हणजे 300 सेंटीमीटर भागीला 25 गुणिला 25, आणि हे आहे सेंटीमीटर सेंटीमीटरमध्ये. डायरेक्ट हे सगळे सेंटीमीटरवाले जे असतात ते एकमेकांना कट करून टाकत असतात. तर 25 एक 25, 25 दोन्ही 50, ठीक आहे, 25 दोन्ही 50. मग इथे पण भाग देऊया आपण, 5 5 25, 5 चोक 20, 5 ने ह्याला भाग दिला, 5 सक 30 आणि हा 0, 4 गुणिला 60, 60 गुणिला सैंचोक 24, सैंचोक 24 आणि हा 240. म्हणजे एकूण किती फरशा असणार आहे तिथे? तर एकूण फरशा असणार आहे 240. तर ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे आणि या मंथली मेंबरशिपमध्ये तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, किती व्हिडिओ किती वेळेस बघा, काहीच लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही एकाच महिन्यामध्ये हा माझा कोर्स जो आहे 59 रुपयाचा तो संपवू शकता. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.